Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील अंबिका ओझर या गावात आज दिनांक सात सप्टेंबर रोजी एक तरुण विहिरीच्या पाण्यात पडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. अभोणा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की, अंबिका ओझर परिसरातील शेतगट नंबर एकसष्ट ऑब्लिक एक मधील विहिरीतील पाण्यात पडून चंद रतन चंद्रकांत भोये, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार अंबिका ओझर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या युवकाचा मृत्यू झाला आहे. या घटनेबाबत चंद्रकांत सोमा भोये, राहणार अंबिका ओझर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांनी अभोणा पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार A S I S R Bhoye यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा करून तरुणाचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. याबाबत अभोणा पोलिसात अकस्मात मृत्यूची रजिस्टर नोंद करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास अभोणा पोलीस करीत आहेत. दरम्यान या घटनेने अंबिका ओझर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.